सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढलेला आहे. वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील नद्यांच्या पाणी पातळीमध्ये सुद्धा वाढ झाली आहे. कणकवलीमधील जाणवली नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये मोठी वाढ झाल्याची माहिती आहे.
सिंधुदुर्गात वारा आणि पाऊस याला जोरदार सुरुवात झाली आहे. पुन्हा एकदा काहीशी उसंती घेतलेली होती पावसाने दोन दिवसापूर्वी आणि त्यानंतर काल रात्रीपासून म्हणजे सोमवारी रात्रीपासून ह्या पावसाला पुन्हा सुरुवात झालेली आहे. आपण सध्याची परिस्थिती आपण आहोत कणकवलीतील या जाणवली नदीवर. जाणवली नदीचे जे पात्र आहे ते भरून वाहत आहे आणि मोठा जो पाऊस आहे आणि वारा आहे तो आता या ठिकाणी होत आहे. आपण या कणकवलीतील गणपती सान्याच्या ठिकाणी आहोत. गणपती सान्यावर देखील तुडुंब भरून जे वाहत आहे आणि गणपती सान्याचे ज्या पायऱ्या आहेत, बऱ्याच पायऱ्या आहेत त्या पाण्याखाली गेलेल्या आपल्याला दिसत आहेत आणि मोठ्या प्रमाणात वारा देखील येथे होत आहे. एकंदरीत आपण ही परिस्थिती पाहिली की वारा आणि पाऊस हा सकाळपासून सुरू झालेला आहे आणि एकंदरीत जिल्हा प्रशासनाने ऑरेंज अलर्ट जारी केलेला असला तरी सोसाट्याचा वारा म्हणजे ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारा वाहू शकतो, त्यामुळे अलर्ट जारी केलेला आहे. प्रशासन सज्ज आहे असं देखील सांगण्यात येत आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं तर मोठा जो पाऊस आहे तो एकंदरीत सकाळपासून सुरू आहे आणि आपण जी दृ-, सकाळीच पाहिली की जी दृश्य आहेत की मोठ्या प्रमाणात हा पाऊस आणि वारा दोन्हीही सुरू आहे आणि या समुद्रावर नदीचं पात्र आता दिसत आहे. आपण जी पाहतो आहोत की या नदीच्या पात्राच्या पाण्याची पातळीही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. एकंदरीत आणि सर्वच नद्यांची जी पातळी, पाण्याची पातळी आहे ती आता वाढताना पाहायला मिळेल आपल्याला. आणि जो सध्याचा पाऊस आहे तो आता सुरू झालेला आहे आणि मान्सूनच्या पाऊस सुरू झाल्यानंतर आता सर्व प्रशासनाने खबरदारी घेतलेली आहे, तर शेतकरी मित्रांना पेरणी करू नये अशा सूचना देखील दिलेल्या आहेत, कारण अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीने सध्याचा पाऊस आपल्याला इथे जोरदार पडताना दिसत आहे. उमेश मुतडे, pudhari news, Sindhudurg.